नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर तूर बाजार असेल, यवतमाळ तूर बाजार असेल, अमरावती तूर बाजार असेल, वाशिम तूर बाजार असेल, हिंगोली तूर बाजार असेल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टीनंतर मोठ्या प्रमाणात तुरीचं बाजारभाव वाढले आहे आणि उत्पादनामध्ये मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे मार्केट अमरावती, नागपूर, वाशिम, यवतमाळ, अकोला, वर्धा या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभावामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत. त्याआधी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. वाशिम तूर मार्केटमध्ये दोनशे चौवेचाळीस क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते सत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. सरासरी दर साठ ते सत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपये वाशिम तूर मार्केट. मुरुममध्ये दोनशे नव्वद क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुरुम तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत मुरुमचा आजचा तूर बाजारभाव. अमरावती चारशे एकोणसाठ क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट तीन रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. अकोला तूर मार्केट सहाशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते त्र्याहत्तर रुपये. अकोल्यामध्ये आवक बघितली आपण तर सहाशे पन्नास. दुधनी मार्केटमध्ये सातशे तीन क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर साठ ते सत्याहत्तर रुपयापर्यंतचा आजचा दुधनी तूर मार्केट. जालनामध्ये एकशे नव्वद क्विंटल अवकाळले सरासरी बाजारभाव जो आहे सत्तर ते ऐंशी रुपये. जालना तूर मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली सहा हजार सहाशे रुपये, मुरुम सात हजार दोनशे रुपये, सोलापूर सात हजार चारशे रुपये, अकोला सात हजार शंभर रुपये, अमरावती सात हजार दोनशे रुपये, नागपूर सहा हजार सहाशे रुपये, वाशिम सहा हजार आठशे शहात्तर रुपये, शेवगाव सहा हजार चारशे रुपये, दुधनी सात हजार सातशे रुपये. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.